नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठा बदल करण्यात आलेला आहे. आज 6 सप्टेंबर पासून कोणी जर अर्ज करत असेल तर त्याचा अर्ज भरला जाणार नाही. तर तुम्ही नवीन फॉर्म भरत असाल तर असा एरर येत असेल. नवीन ॲप्लिकेशन भरण्यासाठी जवळच्या अंगणवाडी केंद्राशी संपर्क करा, असा एक एरर येत असेल. नेमका बदल काय झालेला आहे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फार मोठा बदल करण्यात आलेला आहे. 6 सप्टेंबर 2024 रोजी नवीन GR काढण्यात आलेला आहे. या GR मध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तुम्हाला आता अर्ज करता येणार नाही. इथून पुढे अंगणवाडी सेविकाकडे फॉर्म स्वीकारल्या जातील. GR नेमका काय आहे ते थोडक्यात आपण आज जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अंमलबजावणी सुधारणा करण्यासाठी हा GR आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्याच्या आरोग्य आणि पोषण सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्याची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय 2/9/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिलांना लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत यावर्षी 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविका मार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासन विचाराधीन होती. काय शासन निर्णय आहे ते आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भित 2/9/2024 रोजीचा शासन निर्णय मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत शासन निर्णय 12/7/2024 व 25/7/2024 अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका व अंगणवाडी सेविका समूह संघटन CRP, NULM, MSR, LM, MAVIM मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी प्रवेशिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत अर्ज स्वीकारण्यात प्राधिकृत करण्यात आले आहे. आता शासन निर्णय अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले आहे. अधिकार रद्द करण्यात येत आहे. शासन निर्णयांच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविका मार्फत अर्ज स्वीकारण्यात मान्यता देत येते. अशा प्रकारे शासन निर्णय होता. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.